नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs सगळ्यांचं स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवलेले आहे 4 प्रकारच्या चटण्या. ह्या चटण्या 6 ते 7 महिने टिकतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेले आहे 100 ग्रॅम जवस. हे जवस आपल्याला कुठेही दुकानामध्ये मिळून जातात. हे जवस आपल्याला तव्यावरती चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा काही भाजी नसेल तेव्हा आपण ह्या चटणीचा वापर करतो आणि ही चटणी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागतात. त्यासाठी आपण ह्या चटण्या 6 महिन्यासाठी करून ठेवतो. आता मी इथे जवस व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता आपण ते एका परातमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याच तव्यावरती 1 चमचा जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जिरे भाजल्यानंतर हे सुद्धा आपल्याला त्या जवसच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. नंतर मी इथे घेतलेले आहे 15 ते 20 लाल मिरच्या. आपल्याला ह्या सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या सुद्धा आता भाजून झालेल्या आहेत, त्या सुद्धा एका परातमध्ये काढून घेऊयात. नंतर एक मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये भाजलेल्या मिरच्या, भाजलेले जवस आणि जिरे हे एकत्र करून दळून घ्यायचे आहेत. नंतर मी इथे चवीनुसार मीठ घातलेले आहे. इथे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी थोडी जाडसरच फिरवून घ्यायची आहे. जास्त बारीक न करता ही चटणी आपल्याला जाडसर ठेवायची आहे. इथे आपली जवसची चटणी आता तयार झालेली आहे. ही चटणी मी आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. नंतर इथे मी शेंगदाण्याची चटणी करायला घेतलेली आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे 1 वाटी शेंगदाणे. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे व नंतर सर्व मिरच्या तव्यावरती भाजून घेतलेल्या आहेत. ज्या 3 चटण्या मी आता नंतर करणार आहे त्यासाठी मी ह्या एकदा सर्व मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत.
इथे मी सर्व मिरच्या व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत. त्या एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायच्या आहे. मिरच्या थंड झाल्यानंतर त्यातील मूठभर मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत व भाजलेले एक वाटी शेंगदाणे यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. हे शेंगदाणे मी साल न काढताच घेतलेले आहे. आपल्याला इथे थोडे जाडसर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची अगोदर फिरवून घ्यायची आहे. नंतर मी इथे 10 ते 15 लसूण पाकळ्या त्यामध्ये मिक्स केलेल्या आहे व चवीनुसार मीठ त्यामध्ये मिक्स करून हे एकदा परत आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे. आता आपली इथे शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता मी इथे घेतलेली आहे तिसरी चटणी करायला. त्यासाठी मी अगोदरच सर्व मिरच्या भाजून घेतलेल्या होत्या, त्यातीलच 10-12 मिरच्या घेतलेल्या आहे व त्या जाडसर फिरवून घेतलेल्या आहे आणि एक छोटी वाटी खोबरा किस घेतलेला आहे, 5-6 लसूण पाकळ्या व चवीनुसार मीठ इथे मिक्स करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर फिरवून घेतलेला आहे. आपली खोबऱ्याची चटणी आता तयार झालेली आहे. आपण एकचदा मिरच्या भाजून ठेवल्या तर आपल्या ह्या सर्व चटण्या झटपट तयार होतात. ह्या 4 चटण्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होतात. मी इथे खोबऱ्याची चटणीसुद्धा एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता चौथी चटणी करायला घेऊयात. त्यासाठी मी अगोदर तव्यावरती एक छोटी वाटी तीळ भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ भाजून झालेले आहेत, ते आपण एका परातीत थंड करून घ्यायचे आहेत. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तीळ घेऊन त्यामध्ये 10 ते 12 लाल मिरच्या आणि चवीनुसार मीठ आपल्याला घ्यायचे आहेत व हे सुद्धा आपल्याला जाडसर बारीक फिरवून घ्यायचे आहेत. इथे तिळाची चटणीसुद्धा आता तयार झालेली आहे. आपण ही सुद्धा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ही आहे जवसाची चटणी, नंतर ही आहे शेंगदाण्याची चटणी, नंतर ही खोबरा चटणी आणि 4 नंबरची जी चटणी आहे ती जवस चटणी. तुम्हाला ह्या चारही चटण्या कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ह्या चटण्या तुम्हाला आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.